महाराष्ट्राच्या उपराजधानी नागपूर येथील प्रसिद्ध संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर, श्रद्धानंद पेठ येथे पाच कंपनीचे कॅम्पस रोजगार मुलाखत कार्यक्रम दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारला बारा वाजता आयोजित केले गेले आहे. अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. मी अनिल जुपकाटे, शिल्पनिदेशक संदाता, संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर ह्या कुठल्या कंपनी आहेत त्या आपण सविस्तर बघूया. कनान मनसर इथे अंकित pulp and boards private limited या कंपनीमध्ये ऑपरेटरची जागा आहे. सर्व ट्रेडचे विद्यार्थी याला अप्लाय करू शकतात. भारत containers private limited, Hingna M I D सीमध्ये या कंपनीमध्ये फिटर, डिझेल मेकॅनिकल व I T आयचे कोणतेही ट्रेडच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी जॉबची संधी आहे. त्यानंतर टाटा प्रोजेक्ट लिमिटेड, उमरेड येथे फिटर, वेल्डर या ट्रेडमध्ये ॲप्रेंटिसची संधी आहे. वेल्डर आणि फिटरच्या मुलिकां मुलींना हमखास इथे संधी आहे आणि परफॉर्मन्सवरून पगारवाढ व परमनंटची संधीसुद्धा आहे. तर दुसरी कंपनी ज्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यातील I T आयच्या प्रशिक्षणार्थ्यांना जगवार अँड कंपनी प्रायव्हेट लिमिटेडमध्ये, जी सॅनिटरी फिटिंगमध्ये नावाजलेली कंपनी आहे, अशा जगवार कंपनीमध्ये जॉबची संधी आहे. ही प्लंबर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांसाठी ही संधी आहे. त्यानंतर रूपप्रभा इंडस्ट्रीज, अमिताशा फॅक्टरीजवळ असलेली हिंगणा एम I D सीमधील कंपनी, हे प्लॅस्टिक प्रोसेसिंग ऑपरेटर या ट्रेडसाठी जॉबची संधी आहे. यामध्ये सुद्धा ऑपरेटरच्या जागा आहेत. तर अशा पाच कंपनीची इंटरव्ह्यू कॅम्पस सिलेक्शन प्रोसेस उद्या दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला होत आहे आणि ही महत्त्वपूर्ण माहिती संस्थेच्या उपसंचालिका सौ कुलकर्णी मॅडम यांनी दिलेली आहे. तेव्हा नागपूर I T आयमधील सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी, जे पासआउट झालेले प्रशिक्षणार्थी आहेत, अशा प्रशिक्षणार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा व परिसरातील सर्व I T आयच्या प्रशिक्षणार्थीसुद्धा यामध्ये सहभागी होऊ शकतात. अधिक माहितीसाठी संस्थेचे शिल्पनिदेशक श्री अनिल जिपकाटे यांच्याशी संपर्क साधावा. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या गरजू मित्रामध्ये याला शेअर करा. धन्यवाद.